सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. Ashish Ghuge या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी पुणे यांच्यामार्फत आपल्या बौद्ध बांधवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण हे निशुल्क देण्यात येतात. त्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात आज सांगणार आहे, कारण आत्ताच त्यांनी काही प्रशिक्षण पुणे येथे चालू करण्यास चालू करत आहेत नवीन, तर त्याची आपल्या समाजातील लोकांना माहिती व्हावी म्हणून हा माहिती. तर बार्टी आणि लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप पॅरामेडिकल कॉलेज कौशल्य व कौशल्य विकास शिक्षण व प्रशिक्षण संस्था या बार्टी आणि या संस्थेच्या विद्यमानाने, संयुक्त विद्यमानाने नऊ ते दहा कोर्सेस हे आपल्या सर्व एस सी समाजातील लोकांसाठी एकदम फ्रीरित्या चालवण्यात येणार आहेत. तर त्याच्यामध्ये पॅरामेडिकल कोर्सच आहे, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन हा एक वर्षाचा कोर्स आहे आणि याच्यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पासची आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीस वर्षातील वयोगटातील म्हणजे विद्यार्थी व महिला महिला किंवा युवक युवक वर्गासाठी हे कोर्सेस आहेत. तसेच dialysian dialysis technician, I C U tex technician, nursing care, pre school teacher training, construction supervisor, dental assistant आणि जी एन एम असिस्टंट अशा प्रकारचे हे कोर्स आहेत. या कोर्सपैकी हे सर्व कोर्सेस दहावी पासवर दहावी पासच पात्रता आहे यांना. आणि या सर्व कोर्समध्ये एक वर्षाचा कालावधी आहे. फक्त I C you technician हा सहा महिन्याचा कोर्स आहे आणि हा को हे सर्व कोर्स करत असताना तुम्हाला सोबतच विद्यावेतनसुद्धा मिळणार आहे. जवळजवळ चार हजार ते सहा हजार मासिक विद्यावेतन बार्टीतर्फे तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारच्या माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ही माहिती आपल्या गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच युवक युवतींना जे कोणी पॅरामेडिकल कोर्सेस करण्यास इच्छुक आहेत यांच्यापर्यंत शेअर करा. काही विषयावर आपल्याला माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगा, मी त्या माहिती त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन.